सिडकोतील केबल पार्क परिसरामध्ये शुक्रवारी सकाळी 12च्या दरम्यान दोन गटांमध्ये सुरू झालेला वाद मिटवण्यासाठी गेलेल्या अंबड पोलीस ठाण्याच्या पथकावर हल्ला करण्याबरोबरच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या दोन्ही हातावर चाकूचा वार करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यातील 8 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गणवेशात असलेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस पथकावर कर्तव्य बजावित असताना, विशेष म्हणजे पोलिसांचा गणवेश असतानाही त्यांच्यावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचा प्रकार घडल्यानं ही गंभीर बाब झाली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनाही आता जुमानत नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांचं काय असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. सिडकोतील केबल पार्क परिसरात वाद सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. वाद झाल्यानं एका महिलेनं 112 क्रमांकावर फोन करून सांगितलं. त्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी दोन गटात सुरू असलेले वाद मिटवण्यासाठी तात्काळ मध्यस्थी केली. यावेळी वाद घालत असलेल्या संशयितांनी थेट पोलीस पथकावर हल्ला चढवला. वाईट साईड शिवीगाळ केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्यावर दोन्ही हातावर चाकून वार केल्यानं जखमी झाले आहेत, तर महिला उपनिरीक्षक सविता उंडे यांनाही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी न्यायप्रविष्ट असून याबाबत दावा दाखल करण्यात आला असताना न्यायालयाच्या आदेशानं मनपा प्रशासनाच्या वतीनं पूर्णत्वाचा दाखला देण्यासाठी आदेशित केलेले आहे. मालक सचिन जानी आणि नाशिक महानगरपालिकेचे शाखा अभियंता गोकुळ पगारे त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत आले. त्यावर त्यांनी तिथे हजर असलेल्या बेबी कैलास गाडे या महिलेला सांगितलं की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या ठिकाणच्या काळात लाईट फिटिंग आणि प्लंबिंगचं काम करण्यासाठीचे आदेश दिलेत, तरी तुम्ही यामध्ये अडथळा आणू नये असा आदेश सांगितला. त्यावेळी बेबी गाडे यांनी कोणत्या गाळ्याचे काम करणार आहे यासाठी तुम्ही आधी गाळा मालकाला समक्ष आणा असं सांगितलं. मनपा अधिकाऱ्यांनी हे गाळे कामासाठी उघडण्याबाबत कामगारांना माहिती दिली. काम करणाऱ्या मजूर गाळा उघडण्याचा प्रयत्न करीत असताना तिथे जमलेले संशयित सुजाता गाडे आणि सनी गाडेकर, गणेश गाडे, ज्ञानेश्वर गाडे, आनंद गायकवाड, अजय सिंग, गोरक्ष गाडे, भाग्यश्री गोंधळे, राधिका गाडे यांनी संगनमत करून काम करणाऱ्या मजुरांनाही मारहाण आणि शिवीगाळ केली. यावेळी संशयित सुजाता उर्फ बेबी गाडे यांनी हाताला नखाने ओरबाडून जखमा करून महिला पोलीस उपनिरीक्षकाच्या पोटात लाथ मारली, तर अश्विनी पवार यांच्या हाताला नखानं ओरबाडून जखमा केल्या. भाग्यश्री धोंगडे, राधिका गाडे यांनी देखील पवार यांना हाताचे चापटीने मारहाण केली. यावेळी अंबड पोलीस पथकासह आलेल्या सुजाता गाडे, सनी गाडेकर, गणेश गाडे, ज्ञानेश्वर गाडे, आनंद गायकवाड, अजय सिंग, गोरक्ष गाडे, भाग्यश्री धोंगडे, राधिका गाडे यांना ताब्यात घेतलं असून महिला पोलीस उपनिरीक्षक सविता उंडे यांच्या फिर्यादीवरून ताब्यात घेतलेल्या संशयितांसह 5 ते 6 अनोळखी सहकारी यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.